मैत्रिणींनो नमस्कार. मैत्रिणींनो, आज आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलच्या आमच्या कार्यक्रमांतर्गत आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी मृणालिनी दहीकर आणि माझी मैत्रीण
मी ॲडव्होकेट वैशाली हिरे.
आम्हा दोघींचाही सस्नेह नमस्कार.
नमस्कार.
मैत्रिणींनो, आज आम्हाला उमगलेल्या महिला या अंतर्गत आपण ज्यांच्याकडे आलेलो आहोत त्या संगीत विशारद, संगीत तज्ज्ञ आणि संगीत क्षेत्रातील अग्रगण्य नाव असलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा परिचय मी तुम्हाला करून देते आहे. त्यांचं नाव आहे.
नमस्कार, माझं नाव प्राध्यापिका सौ प्रियंका लाड.
तर मैत्रिणींनो, खरं तर प्रियंकाताईंचा वेगळा परिचय करून देण्याची गरज नाही, कारण त्यांच्या हातातील जी वीणा आहे तर ती वीणाच सर्व परिचित, सर्वांना हा परिचय त्यांचं करून देणार आहे. पण आपण त्यांच्या शब्दातून सुद्धा आणि त्यांच्या गायनातून सुद्धा आपण त्यांना ऐकणार आहोत. पण तत्पूर्वी त्यांची जी पार्श्वभूमी आहे तर त्या पार्श्वभूमी आपण सर्व मैत्रिणींना जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली असेल. तर प्रियंकाताई, आम्हाला उमगलेल्या महिला या कार्यक्रमांतर्गत आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
मी सुरुवातीला तुम्हाला असा प्रश्न विचारते आहे की तुमचं जे प्राथमिक शिक्षण आहे तर ते कुठे झालं?
माझं प्राथमिक शिक्षण अमरावती येथे झालं. माझा जन्मसुद्धा अमरावती येथे झाला आणि संगीताचं शिक्षण जे आहे मी अकरावीला असताना शास्त्रीय संगीताचं शिक्षण सुरू केलं.
संगीताची तुम्हाला काही पार्श्वभूमी होती का? म्हणजे घरी कोणी होतं की उपजतच तुम्हाला स्वतःला आवड होती म्हणून या क्षेत्रात आलात?
माझ्या वडिलांचा आवाज खूप छान होता, पण शास्त्रीय संगीत वगैरे शिकले नव्हते ते, पण त्यांचा आवाज छान होता, तर त्यांच्यामुळे माझा आवाज छान <laughs> झाला अर्थातच.
अच्छा. अच्छा, अच्छा. म्हणजे याची सुरुवात कुठून झाली की तुम्हाला इथून म्हणजे तुम्हाला या क्षेत्रात यायचं किंवा तुम्हाला कोणी प्रोत्साहन दिलं की नाही तू या करिअरमध्ये तू तुझा आवाज छान आहे, ही सुरुवात कुठून झाली मुळात?
म्हणजे मला तर माहितीही नव्हतं की म मी म्हणजे माझा आवाज आहे, बरा आहे. <laughs> तर शाळेमध्ये असताना अ, सहावीला असताना आमच्या बाईंनी म्हटलं की अ, कोणाकोणाला गाणं म्हणायचं आहे. तर अ, मी हात वरती केला आणि मॅडम म्हणे की "ठीक आहे, तुम्ही या, स तू ये समोर ये आणि म्हण तुला कुठलं गाणं म्हणायचं." तर मी तेव्हा एक भक्तिगीत म्हटलं होतं, देव माझा विठू सावळा. तर अ, गाणं झाल्यानंतर अ, सगळ्यांनी खूप टाळ्या वाजवल्या आणि मॅडम मला म्हणाल्या की "अगं तुझा आवाज किती छान आहे, खूप छान आ आवाज आहे तुझा, संगीताचं शिक्षण घे." पण अ, तेव्हा परिस्थिती अशी होती की शास्त्रीय संगीत अ, कुठे शिकायचं, काय शिकायचं आणि तेव्हा इतकी जागरूकता नव्हती. तर त्यामुळे मग अ, फक्त शालेय अ, प्रोग्राममध्ये ते सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तेव्हा मी अ, समूहगान किंवा मग अ, अजून काही स्पर्धा असेल, त्या आमच्या अ, संगीत शिक्षिका होत्या अ, शाळेमध्ये, तर त्या गाणे वगैरे बसवून द्यायच्या. तर मग त्याच्यामध्ये मी सहभाग घ्यायची आणि मग मला तिथे काही अ, पुरस्कार वगैरे असे मिळायचे.
संगीताचं प्राथमिक शिक्षण मग तुम्ही कुठे घेतलं?
संगीताचं प्राथमिक शिक्षण माझे गुरुजी आहे डॉक्टर स्नेहाशिष दास. तर ते महिला महाविद्यालय अमरावती येथे संगीत विभाग प्रमुख आहेत आणि त्यांच्याकडूनच मी अ, शास्त्रीय संगीताचं शिक्षण.
शास्त्रीय संगीतामध्ये दोन प्रकार आहेत आणि कर्नाटकी संगीत आणि हिंदुस्थानी संगीत.
हो.
तर तुम्ही कुठल्या प्रकारच्या संगीताचा अभ्यास करता?
हो. हां, मी हिंदुस्थानी संगीत ते शिकले.
बरं.
हो, आणि शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, उपशास्त्रीय संगीत असे तिन्ही प्रकार मी शिकले आणि अजूनही शिकत आहे.
म्हणजे संगीत कधी थांबत नाही.
नाही, संगीत हो, सातत्य हो, हो.
संगीताचा अभ्यास हा सातत्याने सराव तो सुरूच करावा ठेवावा लागतो.
सातत्य असणं अगदी गरजेचं आहे. तुम्ही जर संगीताचा रोज सकाळी उठून रियाज कराल, तरच तुमचा आवाज आणि स्वर व छान लागेल. तुम्हाला म्हणजे जर त्याच्यामध्ये चांगलं अजून काही करायचं असेल संगीतामध्ये, तर त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये रियाज करणं, रियाज तर हा एकमेव मार्ग आहे. शास्त्रीय संगीताचा रियाज असणं खूप गरजेचं.
कसरती तुम्ही कशाप्रकारे पार पाडता?
हो, कसरत तर होतेच. <laughs> माझी मुलगी स्वरा जेव्हा लहान होती तेव्हा खूप कसरत व्हायची आणि मी जवळपास बारा वर्ष अ, वरिष्ठ महाविद्यालय येथे संगीत अध्यापनाचे कार्य केले आहे. दोन वर्ष अमरावती येथे महिला महाविद्यालयाला, वर्ष भारती कॉलेज आर्णी, आठ वर्ष मी येथे मुंगसाजी महाराज महाविद्यालय येथे संगीत अध्यापनाचे कार्य केले आहे. तर अ, स्वरा खूप लहान होती तेव्हा तर मला एकच वाटायचं की तिच्यावर संगीताचे चांगले संस्कार झाले पाहिजे. त्याच्यामुळे मी हिला हिचा सकाळी उठून रियाज घ्यायची. मी स्वतः पण रियाज करायची. त्याच्यानंतर माझे क्लासेस राहायचे.
तर ही सगळी तारांबळ खूप व्हायची <chuckles> आणि घर सांभाळणे आणि हे म्हणजे पण त्याच्यामध्ये मी माझा वेळ तो मॅनेज करून ठेवला की या या वेळेला मला संगीताचा रियाज करायचा आहे, संगीताचे क्लास घ्यायचे आहे आणि या या वेळेला घरातल्या काही गोष्टी आहेत त्या सांभाळायच्या आहेत.
याकरिता तुम्हाला घरून कसा पाठिंबा मिळाला?
घरून पाठिंबा होताच, अगदी घरातल्या सगळ्यांचाच पाठिंबा होता. सुरुवातीला काय आहे म्हणजे संगीत म्हणजे काय, नुसतं गाणे असतात याच्यामध्ये, एवढं कशाला इतका वेळ याला वेळ द्यावा लागतो, ह्या सगळ्या एक भावना असतात. तर जसं जसं त्यांनी बघितलं म्हणजे स्वराचं त्यांनी प्रगती बघितली, त्याच्यानंतर माझ्या संगीत क्लासेसचे जे विद्यार्थी होते ते हळूहळू त्याची संख्या वाढत गेली. तर मग त्यां त्यांना पण म्हणजे त्यांना आणखी त्यांनी मग ते पण मला प्रोत्साहन देत गेले की नाही नाही खूप म्हणजे तू जे करत आहे ते योग्यच आहे.
आजपर्यंतचा तुमचा सगळ्यात मोठा स्टेज परफॉर्मन्स जो तुम्हाला खूप आवडीचा किंवा आजतागायत तुमच्या स्मरणात आहे की नाही हा माझा खूप छान झाला, असला कुठला?
एम ए संगीत माझं जेव्हा सुरू होतं तेव्हा प्रवीण खोडके मेमोरियल स्पर्धा होते, तर ती विदर्भस्तरीय स्पर्धा अमरावती येथे झाली होती आणि त्या ठिकाणी मी तिथे स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि तिथे मला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. तर तेव्हा तो माझ्यासाठी खूप म्हणजे अविस्मरणीय क्षण असा होता. <chuckles>
पारितोषिक तर आम्ही मागे बघतोच आहे, मायलेकीची पारितोषिकं तुमचे आणि स्वराचे तर भरपूरच आहे, पण एखादं असं पारितोषिक आहे त्यामुळे तुम्हाला खूप उमेद आली की नाही मला याच करिअरमध्ये, ते तर तुमचं आधी ठरलेलंच होतं, पण त्यानंतरही मला आणि माझ्या मुलीला यातच करिअर करायचं आहे, असं पहिलं पारितोषिक कुठलं?
हो. हो. हो.
आणि परत यातच आणखी मला एक असं विचारायचं आहे की स्वरा जशी आत्ताच एका टी व्ही शोच्या कार्यक्रमातून आली, त्या संदर्भात आपण तिलाच विचारू नंतर, तर अशा कुठल्या कुठल्या संगीतकारांना किंवा गायकांना तुम्हाला भेटायचा चान्स मिळाला?
हो. छोटे उस्तादला जेव्हा स्वराने सहभाग घेतला होता तर तिथे आदर्श शिंदे सर, सचिन पिळगावकर सर आणि वैशाली सामंत हे तीन जजेस यांचं खूप छान स्वराला मार्गदर्शन मिळालं त्या ठिकाणी आणि बरंच काही तिला तिथे शिकायलासुद्धा मिळालं की कशा पद्धतीचं तुमचं गायन असायला पाहिजे, की तुम्ही कसं गायला पाहिजे, स्टेजवर तुम्ही आल्यानंतर तुमचं एक्सप्रेशन कसे असायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे जाऊन आपल्याला खूप छान ते आपल्याला मार्गदर्शन करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला खूप छान तिथे शिकायला मिळाल्या. आणि माझा सगळ्यात पहिलं जे तुम्ही म्हटलं की तुम्हाला म्हणजे पारितोषिक सगळ्यात पहिलं कुठं मिळालं, तर मी इयत्ता नववीला असताना अमरावतीला सगळ्या त्या आंतरशालेय स्पर्धा झाल्या होत्या. तर त्याच्यामध्ये सगळ्या शाळांमधून माझा प्रथम क्रमांक आला होता. तर तो आनंद माझ्यासाठी खूप मोठा होता. म्हणजे मी कल्पनाही केली नव्हती की या ठिकाणी इत म्हणजे इतकं माझं गाणं म्हणजे गाणं छानच झालं, पण म्हणजे मला असं कल्पनाही नव्हती की माझा प्रथम क्रमांक येणार आणि सगळ्यांना खूप आवडलं तेव्हा. आणि तेव्हाही मला सगळ्यांनी सांगितलं की तुझा आवाज खूप छान आहे आणि तू शास्त्रीय संगीत शिकायला पाहिजे.
ताई, या वळणावर तुम्हाला आवडणारं एखादं शास्त्रीय संगीतावर आधारित असं गीत आम्हाला ऐकवा ना.
बिलकुल. हम्म. आ <clears throat> जब दीप जले आना, जब शाम ढले आना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना, संकेत मिलन का भूल ना जाना, मेरा प्यार ना बिसराना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना.
अरे वाह!
अतिशय अप्रतिम असं गीत आपण अ, सादर केलंत. अ, ताई, मी अ, स्वराकडे वळते, कारण स्वराने सुद्धा खूप पारितोषिकं पटकावलेली आहे आणि ताईंनी आता सांगितलं की तिने मोठ्या रियालिटी शोमध्ये सुद्धा अ, चांगला उत्तम असा परफॉर्मन्स केला आणि मोठ्या-मोठ्या दिग्गजांचं मार्गदर्शन तिला लाभलेलं आहे.
बिलकुल. हो. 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 हो.
तर अ, स्वरा, अ, तुला संगीत क्षेत्रात यायला मम्मींचं खूप मोठं योगदान मिळालं. पण तू सुद्धा काय प्रयत्न करते किंवा किती वेळ त्या संगीतासाठी देते?
माझी शाळा असते सकाळी आठला, तर मी सकाळी उठते, पाच ते सहा रियाज करते मम्मी आणि मी. मला ती शिकवते. आमचा रियाज मग रोजच असा सुरू राहतो.
अरे वाह! अ, कसं वाटतं मम्मीसोबत जेव्हा रियाज करते, तर मम्मी म्हणून तू अ, तिच्यासोबत गाणं गातेस की एक गुरु म्हणून?
एक अ, गुरु म्हणून.
गुरु म्हणून. अच्छा. म्हणजे तो एक अ, गायन शिकत असताना गुरु हा महत्त्वाचा असतो.
हं.
अ, त्याशिवाय गाणं आपण शिकू शकत नाही.
नाही.
आणि तेव्हा मी स्ट्रिक्ट असते <laughs> शिकवताना.
<laughs> तेव्हा आई आणि गुरु दोन्ही असतात दोन्ही.
हां. <laughs>
स्वरा बेटा, तुझा अनुभव कसा राहिला रियालिटी शो छोटे उस्ताद मधला? तुझा अनुभव कसा राहिला? तुला शिकायला तर भरपूर मिळाला, मम्मी सांगते, तू पण सांगते, पण तुला स्वतः काय अनुभवायला मिळालं की आपला यवतमाळचा आणि तिथला फरक कसा जाणवला आणि तिथे कसं तुला आणखी हे मिळालं?
अं, तिथे म्हणजे खूप शिकायला मिळालं. त्यांनी म्हणजे मार्गदर्शन खूप चांगलं केलं आणि जेव्हा म्हणजे अ, जेव्हा माझा परफॉर्मन्स होता ना, अ, त्या त्याच्या पहिल्या दिवशी तिथे आम्हाला म्हणजे प्रॅक्टिससाठी तिथे एका त्या स्टेजवर प्रॅक्टिस केली होती.
हं.
म्हणजे आम्ही तर अ, तिथे पूर्ण सेटअप वगैरे ते तसा होता, म्हणजे खूप छान होता.
हं, हं. हं, हं.
टेक्निकलला.
हां, टेक्निकलला गेलो होतो.
हं, हं.
ते रियाज वगैरे घेतला सकाळी त्या मॅमनी, एक मैथिली मॅम म्हणून आहे, मैथिली जोशी मॅम.
अच्छा.
तिथे मग अ, आमची रिहर्सल घेतली.
हं.
तिथे मग अ, मी गाणं म्हटलं इन्स्ट्रुमेंटसोबत.
मग आनंद शिंदे सर, सचिन पिळगावकर सर काय म्हणाले तुला?
मला म्हणाले की अ, तुझं आडनाव लाड आहे तर तुझ्या घरी खूप लाड होत असेल.
<laughs> हेच मला ऐकायचं होतं. ते टीव्हीवर बघितलं होतं.
हो, असं त्यांनी म्हणाले. पण मी म्हटलं की अ, असं काही नाही, म्हणजे लाडही होते, पण मला माहीत नाही की क- म्हणजे लाड काहून ना आडनाव आहे असं मला समजलं नाही.
<laughs> बरं, आणखी तुला काय काय सजेशन्स दिले?
त्यांनी मला विचारलं आदर्श सरांनी की अ, तू सकाळी किती वाजता उठते रियाजाला, तुझा म्हणजे अभ्यास कधी करते तू, तुझा टायमिंग कसा आहे.
हं.
तर मी सांगितलं सकाळी पाच ते सहा माझा रियाज असतो आणि नंतर स्कूल, नंतर शाळेला जाते मी, नंतर घरी आल्यावर मग जेवण वगैरे, नंतर मग डबल अभ्यास आणि नंतर मग रियाज.
हं. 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 अरे वा, व्हेरी गुड. तुझं आवडतं गाणं म्हणून दाखव. हां,
तेरे मेरे बीच में.
कुठलं तुला जे आवडतं.
हो हो तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है बंधन अनजाना, कैसा है बंधन अनजाना, कैसा है बंधन अनजाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, तेरे मेरे बीच में कैसा है बंधन अनजाना.
व्हेरी गुड.
धन्यवाद.
खूप छान, खूप सुंदर गायलीस अ, पण स्वरा, मला हे सांग की तू मराठी माध्यमातील हां, म्हणजे अ, मराठी भाषिक आहे आणि अ, जे काही बरेचसे गीत तू जे सादर करते आहेस ते जास्तीत जास्तीत जास्त हिंदी साईडचे असतात.
हो. हो, हिंदी.
मग अ, हिंदीमधले जे काही असे शब्द असतात की जे मराठी माध्यमातील अ, जे आपण अ, गाणे शिकतो तर ते थोडंसं असं मराठी वा वाटतं टोनिंगमध्ये.
हं. हो, टोनिंगमध्ये होतं.
पण तुझं गाणं तसं वाटत नाही. तर तू यासाठी विशेष असा सराव करावा लागतो का?
हो. कारण मी म्हणजे ते गाणं नेहमी-नेहमी ऐकते. त्याचे म्हणजे बार बारकिया त्याचे स्लो स्पीड करून त्याचं ऐकते गाणं, म्हणजे कसं म्हटलं आहे ते, त्याच्या हरकती वगैरे कशा घेतल्या आहे. मग ते म्हणजे अ, त्याचे शब्द कसे आहे, शब्द प्रोनाउन्सिएशन कसे आहे. मी ते म्हणजे ऐकते आणि नंतर मग येऊन जाते ते ठरलेलं.
उदाहरण जसं की जब जब तिथे
हां.
हां, जब अ, आपल्या मराठीमध्ये जब जब
जब नाही तर जब जब असं म्हणावं लागतं.
हां, हां.
येते ना जब, ते अ, म्हणजे हिंदीमध्ये जब असं ते हां, हां.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. जसं खयाल, ख्याल.
हां, खयाल,
हां, ते आपण
हां.
खयाल.
खया खयाल म्हणतो, ते खयाल आहे, खयाल असं.
हं, हं. हं. खयाल म्हणजे अ,
हां, हां.
आम्हाला नाही येणार.
प्रोनाउन्सिएशन, अ, स्वर आणि व्यंजनं
हां, हां.
हो.
याचा सुद्धा सराव करावा लागतो.
हो.
निश्चितच.
हो, हो.
संगीत म्हटलं तर इतके सगळे बारकावे जो आत्मसात करेल तर तोच विश्व निर्माण करेल.
निर्माण करू शकतो.
अ, हां.
बरोबर.
अ, ताई, मी तुमच्याकडे वळते आहे की तुमच्या कुटुंबातील अ, तुम्हाला स्वराच्या पप्पांचं कितपत योगदान लाभतं या अ, संगीत क्षेत्रामध्ये?
हो.
कारण वेळ द्यावा लागतो, बाहेर ठिकाणी सुद्धा कार्यक्रम अ, करायला जावं लागतो, रात्र होते.
हो.
मग अशा वेळी अनेक संकटं येतात.
हो.
कधी अ, वातावरणातील बदलामुळे सुद्धा असे अनेक अ, नैसर्गिक संकटं सुद्धा कार्यक्रमाच्या दरम्यान येतात.
हो. हो.
तर अ, असे काही प्रसंग तुमच्या आठवणीत आहेत का?
हो, ते तर बरेच आहेत प्रसंग आठवणीतले. पण अ, कुठेही आम्ही स्पर्धेला अ, स्वराला घेऊन जातो, तेव्हा निश्चितच तिचे पप्पा सोबत असतात आमच्या. त्यांना जास्त आवड आहे संगीताची. <laughs> तर अ, आम्ही म्हणजे आम्हाला कुठे कंटाळा आला, की नाही या ठिकाणी नाही जायचं, तरी ते आम्हाला जबरदस्तीने घेऊन जातात, की नाही, नाही तुम्ही चला.
घेऊन चालतात ते.
तर हो, तर ते आम्हाला तिथे त्या ठिकाणी घेऊन जातात.
अच्छा.
आणि बऱ्याच अशा स्पर्धा असतात, की अ, त्याचं जे बक्षीस वितरण आहे ते रात्री अकराला किंवा बाराला अशा वेळेस होतं.
हां, हां.
मग केव्हा बस राहत नाही तिकडून परत यायला, तर मग अ, तिथे थांबायचा प्रश्न येतो. मग अ, अशा वेळेस खूप म्हणजे इतकं अडचणीत येतो आम्ही, की काय करायचं, काय नाही. तर अ, एकदा एक असाच प्रसंग झाला, तर अ, एक अ, स्पर्धा होती अ, वाशिमला. तर ती अ, स्पर्धा रात्री बाराला त्याचं बक्षीस वितरण. कुठे थांबायचं? तर मग अ, स्पर्धेचं बक्षीस वितरण होता-होता तो एक वाजला. एक वाजल्यानंतर मग आम्ही अ, लॉज आहे का कुठे थांबायला, थांबायची व्यवस्था कुठे आहे का? तर अ, कुठेच नव्हतं. अ, तर मग ॲक्चुअली आम्ही तिथे त्या ठिकाणी मग शेवटी बस स्टँडला आलो आणि बरं झालं आमच्याकडे थोडं होतं म्हणजे अ, सोबत स सामान वगैरे होतं. तर आम्ही अ, अक्षरशः तिथे बस स्टँडला आम्ही तिथे रात्र काढली.
अरे वाह!
आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पाचला आम्ही बसने निघून आलो. म्हणजे असे पण काही प्रसंग, अनुभव आणि स्वराला या अ, आम्ही तिला हेच सांगतो, की तुला अशा प्रसंगातून जावं लागेल, तेव्हाच तुला त्या कलेची किंमत कळेल आणि तू अजून चांगली अ, कणखर बनशील आणि अजून तू अजून चांगली तयार होशील ते या सगळ्या प्रसंगामधून.
असे सुद्धा अनुभव अशा ख हां. असे खडतर हां, असे खडतर प्रसंग येत राहतात, त्याला सामोरं जावं.
निश्चितच. हो, हो.
तुमचं ठरलेलं आहे. परंतु स्वरा करता आता काय ठरलंय?
हां.
म्हणजे तिला हे करिअर तर ठरलेलंच आहे. पण अजून काहीतरी तिच्या भविष्याकरता अजून काय ठरवलंय, की तिला कुठल्या म्हणजे हे फील्ड ठरलेलं आहे, याकरता तर काही दुमत नाहीच आहे.
हो, हो. हो, हो, हो.
पण कुठल्या संगीत क्षेत्रात म्हणजे तुमचे जसे हे असतात किंवा आणखी कोणाकडे पाठवायची इच्छा आहे, की नाही माझी अशी इच्छा आहे, की त्या संगीतकाराकडे, त्या गायकाकडे हिचं झालं पाहिजे संगीत क्षेत्र.
हं, हं. हं. बिलकुल. अ, माझी तर अशी इच्छा आहे, की स्वराचं जे पुढचं जे शिक्षण आहे शास्त्रीय संगीताचं, अ, कौशिकी चक्रवर्ती यांचे वडील आहेत, अ, पंडित अजय चक्रवर्ती. तर त्यांच्याकडे पाठविण्याची माझी खूप इच्छा आहे. जर त्यांनी अ, की नाही मी स्वराला शिकवणार, तर निश्चितच मी स्वराला त्यांच्याकडे पाठवणार शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेण्यासाठी.
खरं तर कौशिकी चक चक्रवर्ती ह्या यवतमाळला येऊन गेलेल्या आहेत आणि त्यांचंसुद्धा अप्रतिम असं गायन आपल्या यवतमाळकरांना अतिशय मंत्रमुग्ध त्यांच्या स्वर सामर्थ्याने त्यांनी यवतमाळकरांना मंत्रमुग्ध केलेलं आहे.
हो, हो. अप्रतिम असं गायन आहे. अगदी. हो. मंत्रमुग्ध. हो. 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 हं.
आणि अशा दिग्गजांच्या सेवेमध्ये आणि दिग्गजांच्या सहवासामध्ये स्वरा जाईल ह्या शुभेच्छा आम्हाला तिच्या कड म्हणजे तिला आम्ही भरभरून देणार आहोतच.
हं.
आणि यासोबतच खूप सारे आशीर्वाद आमचे तुझ्या पाठीशी आहेत बेटा, की तू खूप मोठी हो आणि खूप नावलौकिक कमाव.
धन्यवाद. हो, हो. हं.
प्रियंकाताई, तुम्ही जेव्हा संगीताच्या व्यतिरिक्त एखादं काम हाती घेता तर ते काम करत असताना तुम्हाला काय वाटतं की मला हे पण करायचं आहे आणि संगीत पण करायचं आहे, अशा द्विधा मनस्थितीमध्ये तुम्ही जेव्हा असता तर पहिली निवड तुम्ही कुठली करता?
हं. हो. द्विधा मनस्थिती तर असतेच निश्चितच. अ, घरातील काही कामं असतात, तर ते पूर्ण करायची असतात. त्याच्यानंतर मग एखादा सण असतो, त्या जसं आता खूप म्हणजे दिवाळी आहे, दिवाळीला तर म्हणजे खूप वेळ जातो त्याच्यामध्ये किंवा मग अजून काही इतर अ, सण असतात, तर त्याच्यामध्ये सगळं आपल्याला पहिले त्याला घराला घर घरातील जे काम आहे, पहिले त्याला प्रायोरिटी द्यावं लागेल आपल्याला.
तर अ, मग तेव्हा थोडंसं कुठेतरी मला असं हरवल्यासारखं वाटतं, की अरे, आपलं इकडलं सगळं संगीताचं सगळं आपलं जे रियाज आहे, तो आपण बाजूला ठेवलेला आहे. अ, मग थोडंसं दुर्लक्ष होऊन जातं स्वतःच्या रियाजाकडे. पण अ, मी स्वतःच्या रियाजाकडे दुर्लक्ष करते, पण मी स्वराचा रियाज नित्यनियमाने रोजच घेते. <laughs>
अ, साधारण अ, जी रियाजची तुमची वेळ आहे, तर ती काय काय असते? आणि नेहमी अ, पहिला प्रहर, दुसरा प्रहर, तिसरा प्रहर, तर हे जे प्रहर असतात, तर तुम्ही कुठल्या प्रहरामध्ये तो सराव करता?
हं. हो, हो. हो.
आणि अ, प्रत्येक प्रहर बघत असताना मग त्याची वेगवेगळी गीतं असतात का?
हो. हो. अ, आम्ही सकाळी प्रातःकाळ म्हणजे जी चार ते सात ही जी वेळ आहे, तर तो त्यावेळेस आम्ही प्रातःकाळी म्हणजे आम्ही सकाळी सहाला अ, या सहा वाजता उठून रियाज करतो. अ, कधी साडेपाच, कधी सहा, कधी साडेसहा म्हणजे वेळ अशी ठरलेली नसते. पण त्यावेळेस आम्ही अर्धा तास, पाऊण तास, एक तास जसा वेळ मिळेल तसं सकाळी आम्ही प्रातःकाळी म्हणजे त्यावेळेस आम्ही तो स रियाज करतो आणि अ, तेव्हा मंद्र सप्तकाचे स्वर म्हणजे जे खालचे स्वर आहे त्याच्यामुळे आवाज अजून छान चांगला तयार होतो.
हं. हं.
अ, जसं तुम्ही म्हणाला की अ, प्र वेगवेगळ्या प्रहराचे गाणे असतात. अ, प्रातःकाळ आहे, जसं भैरव थाट आहे.
हं.
भैरव थाट हा म्हणजे भैरव थाट आहे आणि भैरव राग पण आहेत. मग भैरव रागातील जे गाणे असतात ते सकाळी गातात.
हं. गायलं जातं.
हां.
हं.
आणि जसं की संध्याकाळची वेळ आहे, अ, तर सात वाजतापासून जर तुम्ही संध्याकाळी अ, जर तुमची इच्छा झाली तर तुम्ही यमन जर तुम्ही यमनमधील जे गाणे असतात, यमनमधले गाणे, तर तुम्ही ते जर ऐकले तर तुम्ही म्हणजे तुम्ही इतके अ, भारावून जाल.
हं. हं, हं.
कारण ही म्हणजे ती वेळच अ, त्या रागांची आहे आणि त्या रागामधले ते मग ते गाणे आम्ही तसा तो रियाज करतो.
अच्छा. हं, हं.
आम्हाला ऐकायला आवडेल.
ताई, अ, खरं तर
<laughs>
<laughs>
आता अ, आपला तिसरा प्रहर सुरू झालेला आहे आणि मला असं वाटतं, की मग नक्कीच यमन रागावर आधारित आपण एखादं गीत सादर करावं.
हो, हो. हां. नक्कीच. हं. <clears throat> इस मोड़ से जाते हैं, इस मोड़ से जाते हैं, कुछ सुस्त कदम रस्ते, कुछ तेज कदम राहें, पत्थर की हवेली को शीशे के घरौंदों में, तिनकों के नशे मन तक इस मोड़ से जाते है, आ इस मोड़ से जाते हैं.
तर ताई, आंधी या चित्रपटातील अतिशय सुमधुर स्वरात आपण यमन रागातील गीत ऐकवलं, खूप छान.
हो.
प्रियंका, तुझ्याशी भेटून खरंच छान वाटलं. तुझा जो मुलाखत आहे ती माझ्या यूट्यूब चॅनलवर यावी. तर माझ्या हे जे यूट्यूब चॅनल आहे आम्हाला उमगलेल्या महिला या अंतर्गत मी वैशाली हिरे आणि मृणालिनी दहीकर दोघींकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा जो संगीत प्रवास आहे हा असाच सुरू राहावा, खूप मोठ्या मोठ्या व्हाव्यात अशा आमच्या दोघींकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मैत्रिणींनो, प्रियंकाताईशी आणि स्वराशी अगदी छान छान अशा गप्पा झाल्यात आणि आमच्या यूट्यूब चॅनल आम्हाला उमगलेल्या महिला या कार्यक्रमामध्ये त्यांनी दोघींनीही दिलखुलासपणे आपली मुलाखत दिलीत आणि आमच्याशी बातचीत केली, त्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद ताई आणि स्वरा, आणि तुला भरभरून अशा शुभेच्छा पुढील यशस्वी वाटचालीकरिता.
Thank you.
प्रियंकाताई, आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ही मुलाखत घेतलेली आहे, या चॅनलबद्दल आपण काय सांगाल?
हो. अ, अगदीच उल्लेखनीय असं तुमचं कार्य आहे आणि तुम्ही अ, म्हणजे आमची मुलाखत घेतली त्याबद्दल मी अ, वैशालीताई आणि तुमचे अ, आभार मानते आणि नक्कीच मी प्रेक्षकांना पण सांगेल की आम्हाला उमगलेल्या महिला नक्कीच तुम्ही अ, हे यूट्यूब चॅनल वर अ, बघा आणि त्याच्यावर सबस्क्राईब करा आणि निश्चितच तुम्हाला अ, हे ह्या सगळ्या मुलाखती ज्या आहेत ह्या न- अ, निश्चितच महिलांना प्रेरणादायी असणार. धन्यवाद.
या चॅनलवर आपणा सगळ्यांना यापुढे सुद्धा अशाच दिग्गज नामांकित महिलांचे मुलाखती बघायला मिळेल. तर प्रेक्षक हो, तुम्ही या आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.